तुम्हालाही परदेशात नोकरी करायची इच्छा आहे, पगारातले पैसे सेव्ह करायचे आहेत, घरात शांत आणि प्रसन्न वातावरण आणायचं आहे, पण काहीही केल्या ते होत नाहीये आणि समजतच नाहीये की कसं करायचं. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यामागचं नेमकं कारण जाणून घ्या. आपण शुक्रवारच्या दिवशी न कळत अशा काही चुका करतो ज्या चुका आपल्याला खूप महागात पडतात आणि त्यामुळे अनेक गोष्टी बिघडू लागतात. चला मग या चुका नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. तुम्ही ज्योतिषशास्त्र मानत असाल किंवा नसाल, पण आपल्या आयुष्यावर ग्रहांचा प्रभाव असतो हे मात्र नाकारता येऊ शकत नाही. आणि शुक्र ग्रह हा समृद्धी, प्रेम, ऐश्वर, स्त्री सौंदर्य, संगीत आणि विलास यांचा प्रतिनिधी आहे. शुक्रवारी शुक्रग्रह विशेष प्रभावी असतो आणि जर आपण त्या दिवशी चुकीच्या गोष्टी केल्या तर हा ग्रह नाराज होऊ शकतो आणि त्याचा परिणाम घरातील सौख्य, प्रेम, पैसा आणि आरोग्यावरही होत असतो. शुक्र ग्रहाला सौंदर्य आणि समृद्धीचा कारक मानलं जातं, म्हणून या दिवशी घाणेरडे, फाटलेले किंवा काळे कपडे घालू नये, कारण असं केल्याने तुमच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्याही वाढू शकतात. तसेच या दिवशी मांसाहारी पदार्थ आणि मद्यपान करणं टाळावं, कारण असं मानलं जातं की यामुळे देवी लक्ष्मी रागावते, कारण हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी पैशांचे व्यवहार करू नयेत किंवा उधार घेऊ नये किंवा कोणाला देऊही नये. असे मानले जाते की यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. या दिवशी कोणत्याही प्रकारचं भांडण करू नये असंही सांगितलं जातं. यामुळे कुंडलीतील शुक्र ग्रह कमकुवत होतो आणि त्यामुळे काही प्रकारचे आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे भांडण करणं टाळाच. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी चांदी आणि साखर दान करू नये, कारण असं केल्याने भौतिक सुखांचा अभाव होऊ शकतो. तसेच या दिवशी स्वयंपाकघराशी संबंधित कोणत्याही वस्तू खरेदी करणं चांगलं मानलं जात नाही, कारण असं केल्याने पैशांच्या आवाकामध्ये अडथळा येऊ शकतो. ज्योतिषशास्त्र सांगतं की या दिवशी कोणाकडूनही काहीही मोफत घेऊ नये, कारण असे केल्याने तुमचे कर्ज बुडण्याची शक्यता वाढू शकते. शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करणं शुभ मानलं जातं, त्यामुळे लक्ष्मीला आवडत असलेल्या फुलांनी आणि मिठाईने तिची पूजा करावी. पांढरा रंग देवीला प्रिय आहे, म्हणून शुक्रवारी पांढरे वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही इत्यादींचे दान करावे.
याशिवाय कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी, नवीन वस्तू किंवा नवीन मालमत्ता खरेदी करण्यासाठी शुक्रवार हा दिवस खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महालक्ष्मी स्तोत्राचा पाठ करावा. देवीला गुलाब आणि सुगंधित धूप खूप आवडतात, म्हणून ते वापरून देवीची पूजा करावी. शुक्रवारी शक्यतो बैठका टाळाव्यात, कारण त्या कंटाळवाण्या आणि तणावपूर्ण असू शकतात. त्याचबरोबर शुक्रवारी कोणाशीही कडू बोलू नये, कारण ते लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. शुक्रवारी जर या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर केवळ आर्थिक हानीच नाही, तर वैवाहिक जीवनात तणाव, प्रेमात दुरावा आणि मानसिक अस्थिरता देखील जाणवू शकते. कारण शुक्र ग्रहाच्या कृपेनेच माणसाच्या जीवनात प्रेम, ऐश्वर, कला, संगीत, सौंदर्य आणि समृद्धीचा प्रभाव वाढतो. पण या गोष्टी टिकवण्यासाठी आपल्या वागण्यात संयम आणि श्रद्धा असावी लागते. आपल्या अनेक स्वप्नांची पूर्ती केवळ शुक्राच्या अनुकूलतेवर अवलंबून असते. त्यामुळे शुक्रवारी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे, विशेषतः पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. ज्या घरात रोज सकाळी स्वच्छता केली जाते, दिवा लावला जातो, पवित्र मंत्रांचा उच्चार होतो, तिथे लक्ष्मीचा वास कायम टिकून राहतो. शुक्रवारी घरात गोडाधोडाचा नैवेद्य ठेवून देवीला अर्पण करणे आणि स्त्रियांनी शक्य असल्यास पांढऱ्या रंगाच्या साड्या किंवा ड्रेस परिधान करून देवीला ओवाळणे हेही अत्यंत शुभ मानलं जातं. अनेकदा आपण पाहतो की काही लोक खूप प्रयत्न करतात, पण त्यांच्याकडे पैसाच टिकत नाही. त्यांचं वैवाहिक जीवन संभ्रमात असतं आणि त्यांच्यावर नेहमी काही ना काही आर्थिक संकट ओढवतच असतं. यामागे ग्रहदोषाबरोबरच आपल्या कृतींचाही मोठा भाग असतो. जर तुम्ही शुक्रवारी पैशांचे व्यवहार, भांडणं, अपवित्र आहार, नकारात्मक बोलणं आणि अयोग्य कपड्यांपासून दूर राहिलात तर तुम्ही स्वतःच आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीच्या कृपेचा मार्ग खुला करू शकता. आणि हो, या दिवशी कोणालाही वाईट किंवा कटू बोलणं टाळावं, कारण शुक्र ग्रह सौम्य आहे आणि सौम्य वर्तनच त्याला आवडतं. शुक्रवारी तुम्ही काही विशिष्ट उपाय केले तर अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकता. उदाहरणार्थ, जर घरातल्या स्त्रीने शुक्रवारी देवी लक्ष्मीला शृंगाराच्या वस्तू अर्पण केल्या तर ती कृपा अधिक काळ टिकून राहते. स्त्रिया या शुक्रग्रहाशी निगडीत असल्याने त्यांच्या वागणुकीचा या दिवशी विशेष प्रभाव असतो. जर या दिवशी स्त्रियांनी घरात चांगली स्वच्छता केली, फुलं वाहिली, गोड बोलल्या आणि पतीसाठी काहीतरी शुभ केलं तर त्या घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो. पुरुषांनी देखील घरात स्त्रियांना आदर दिला, त्यांना मदत केली, त्यांच्या कष्टाची कदर केली तर ते स्वतःच्या कुंडलीतील शुक्रग्रहाची स्थिती सुधारू शकतात.
या दिवशी जर तुम्ही जाणीवपूर्वक प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक भावनेनं पाहिलं, कोणत्याही गोष्टीत अपवित्रता किंवा अस्वच्छता राहू दिली नाही, तुमचं बोलणं, आहार, विचार आणि कृती यात सात्विकता आणली तर देवी लक्ष्मी केवळ तुमच्यावर प्रसन्नच होत नाही तर ती दीर्घकाळ तुमच्या घरात वास करते. मग ते घर असो, परदेशातील नोकरी असो, सेव्हिंग्स असो किंवा तुमच्या आयुष्यातील गोड नातेसंबंध, सर्व काही मार्गी लागतं. म्हणूनच या दिवशी काही चुका टाळाव्या आणि देवी मातेची सेवा करावी. तुम्हाला याबद्दल आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.